पुढची बातमी पाहूयात. MPSC निकालामध्ये कट ऑफ वाढलेले आहेत. MPSC खुल्या गटासाठी 507 गुण तर आरक्षित प्रवर्गाच्या पात्रता गुणात सुद्धा वाढ झालेली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024चा निकाल मंगळवारी जाहीर झालाय. त्यात राज्यातील 1516 विद्यार्थी मुलाखतीला पात्र ठरले. या निकालामध्ये EWSचा कट ऑफ OBC SEBC पेक्षाही कमी आहे. MPSC तर्फे 27 ते 29 मे या कालावधीमध्ये राज्यसेवा मुख्य परीक्षा घेण्यात आली. Rahul Kulkarni या संदर्भात आपल्याबरोबर बोलतात. राहुल सर,
बघा, ज्याला कॅस्केडिंग इफेक्ट आपण म्हणतो, म्हणजे एक साखळी तयार झाली नाही, त्या साखळीनंतर त्याचे परिणाम काय दिसतात. अर्थशास्त्रामध्ये कॅस्केडिंग आणि स्नोबॉल इफेक्ट खूप महत्वाचा असतो. हा जो कॅस्केडिंग इफेक्ट आता ह्या आरक्षणामध्ये दिसतो आहे, काय झालंय की संख्येनं मोठा असलेला मराठा समाज हा EWS मधनं बाहेर पडल्यानंतर काल 431 पदासाठी 2024 मध्ये घेतलेल्या मेन परीक्षेचा जेव्हा निकाल बाहेर आला तेव्हा सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला की EWS मध्ये, म्हणजे आता समजा EWS मध्ये समाज राहिलाय कोणता, एक तर अल्पसंख्याक म्हणजे मुस्लिम, मारवाडी, जैन, लिंगायत आणि ब्राह्मण. तर या समाजासाठीचं जे कालच्या कट ऑफ आलं ते SC आणि ST एवढं आलं. म्हणजे महार, मांग, मातंग, चांभार या प्रवर्गातले जे आरक्षण आहे किंवा आदिवासी यांच्याबरोबरचं आरक्षण आता ब्राह्मण आणि लिंगायत समाजाचं आलेलं आहे. का? कारण मराठा समाजासाठी सोशली आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड असं वेगळं आरक्षण दिलं. त्यामुळे खुला प्रवर्ग OBC आणि SEBC यांचा जर कट ऑफ आपण बघितलं तर फारसा फरक राहिलेला नाही. आणि जवळपास सगळ्याच प्रवर्गामध्ये धनगर समाजाचा असेल किंवा वंजारी समाजाचा असेल आणि सगळ्याच प्रवर्गासाठीचं जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये 20-20 गुणाचा कट ऑफ वाढलेला आहे. म्हणजे किती फिअर्स भविष्यामध्ये ही स्पर्धा असणार आहे त्याची ही चुणूक आहे. आणि ज्या कॅस्केडिंग इफेक्ट बद्दल मी बोललो की एकीकडे सगळ्याच प्रवर्गातलं आरक्षण 20-20% कट ऑफ वाढत असताना दुसरीकडे EWS मध्ये मात्र सतत घट होताना दिसते आहे. मी 2022च्या त्या MPSC परीक्षेची आकडेवारी पण बघितली आणि त्याच्यात असं दिसतंय की 2022च्या तुलनेत 2025 मध्ये 20-22 20-22 गुणांचा फरक पडलेला आहे. हे जे तृप्ती, हे केव्हाचे परीक्षा आहे जेव्हा मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या मागणीनंतर मराठा समाजाला मराठवाड्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळालेले नाहीत. हळूहळू गेल्या 1.5-2 वर्षामध्ये कुणबी प्रमाणपत्राची वाढ झाली आहे आणि आता जेव्हा हे कुणबी प्रमाणपत्र घेऊन मराठा समाजाचे विद्यार्थी OBC मध्ये येतील तेव्हा आणखी OBCचा कट ऑफ वाढेल, कदाचित तो खुल्या प्रवर्गा इतका होईल असं म्हणतायत. आणि दुसरीकडे SEBC मध्ये पण कट ऑफ वाढताना दिसतो आहे. या सगळ्यांची गोळाबेरीज अशी आहे की भविष्यामध्ये आरक्षणाच्या मागणीसह जे विद्यार्थी ह्या परीक्षेला सामोरे जातील त्यांना अधिक स्पर्धेला, तीव्र स्पर्धेला सामोरं जावं लागेल. आणि दुसरीकडे EWS मध्ये मात्र एक प्रकारे वेगळ्याच पद्धतीचं 28% आरक्षण खुल्या प्रवर्गातल्या ह्या समाज घटकांना मिळतं आहे, जे त्यांच्यासाठी फक्त लाभदायक नाहीये तर अति लाभदायक ठरेल असं दिसतंय. कारण ह्या सगळ्या पदामध्ये कोणती पदं आहेत तर deputy collector, DYSP, sales tax consultant आणि तत्सम महत्वाची पदं. तृप्ती.
निश्चित. राहुल सर, खूप खूप धन्यवाद सविस्तर माहिती करता.